नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. दहशतवाद विरोधात ठोस कारवाई करा, ही ऐतिहासिक संधी, ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचे केंद्र सरकारला आवाहन. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांना आदरांजली अर्पण करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे मुंबईतील हुतात्मा स्मारक येथे श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी केंद्र सरकारवर कठोर शब्दात टीका केली आणि दहशतवाद विरोधात ठोस पावले उचलण्याचे आवाहन केले. जनतेला केंद्र सरकारला सांगावं लागतंय की काहीतरी कारवाई करा. अनेक हल्ले झाले, अनेक जण दगावले, पण दहशतवाद काही थांबत नाही. केवळ श्रद्धांजली पुरेशी नाही, केंद्र सरकारने प्रत्यक्ष कृती केली पाहिजे, असेही ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर म्हणाले. त्यांनी पहलगाम हल्ल्यानंतर सरकारच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पंतप्रधानांनी तिन्ही लष्कर प्रमुखांना बोलावून चर्चा केली, मात्र भाजप पक्ष स्तरावर किंवा केंद्र सरकारने कॅबिनेट स्तरावर कोणतीही बैठक घेतली नाही. वर्तमान पत्रातून केवळ एवढेच सांगितले की लष्कराला हवी तशी कारवाई करा असे सांगण्यात आले, पण कोणतीही कारवाई ठराविक प्रक्रिया आणि निर्णयातून होते, असे त्यांनी यावेळी सांगितले. आंबेडकरांनी ऐतिहासिक संदर्भ देत इंदिरा गांधींच्या 1971च्या निर्णयाची आठवण करून दिली. जेव्हा 4 कोटी निर्वासित बांगलादेशी भारतात आले, तेव्हा भारताचे गोडाऊन रिकामे झाले. इंदिरा गांधींनी जगासमोर ही स्थिती मांडली. अखेर जगाने ठामपणे सांगितले की हा प्रश्न सोडवा. त्यातूनच बांगलादेशात देश निर्माण झाला. ही संधी त्यांनी ओळखली. आज अशीच ऐतिहासिक संधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर आहे, असेही ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर म्हणाले. जर युद्ध खर्चिक बाब आहे असे सरकार म्हणत असेल तर आम्ही विचारतो की तुम्ही 63,000 कोटींचे राफेल घेतले, जी 2030ला येणार आहेत, त्याऐवजी तो पैसा आजच्या कारवाईसाठी वापरावा. लोक सरकारसोबत उभे आहेत. सरकारने एक पाऊल टाकावे, लोक दोन पाऊल टाकतील, असेही ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर म्हणाले. जग पाकिस्तानाकडे एक आतंकवादी देश म्हणून पाहत आहे. आज निर्णय घेऊन मोदींनी इतिहास आपले नाव अजरामर करण्याची संधी आली आहे. लष्कर सज्ज आहे, पण निर्णय घेण्याची कॅबिनेटची मानसिकता तयार होणे आवश्यक आहे, असेही ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यावेळी म्हणाले.
यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग, डॉक्टर नितीन ढेपे, डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर, फारुख अहमद, दिशा शेख, युवा प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा, सर्वजित बनसोडे, सचिता मुंडे, सविता मुंडे, सिद्धार्थ मोकळे, माजी आमदार कपिल पाटील, युवा नेते सुजात आंबेडकर यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. हा कार्यक्रम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. ही बातमी आपल्याला कशी वाटली त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.